चला आता मुलांसोबत आपली पण दिवाळीची सुट्टी सुरू आहे आणि घरी आपल्याला कितीही कामं असली ना, इकडे आल्यानंतर काहीच करायला नको वाटतं. खाणं पिणं बसणं हेच चाललेलं असतं. तर दारावरतीच पाव विकायला आले होते. अभिने घेतला मस्का पाव आणि आम्ही म्हटलं चला आज पावभाजीचा बेत बनवूया. तर वहिनीबाई नाही आहेत, त्यामुळे भाजी बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडेच आलं होतं. माझ्या बहिणी सगळी चिल्लर पार्टी एकाच ठिकाणी आम्ही जेवण केलं आणि जेवणामध्ये आम्ही फक्त पावभाजीच बनवली होती. तर माहेरी आलोय आणि मुलं आजारी पडली नाहीत असं तर होतच नाही. आता ते कशामुळं होतं हे माहिती नाही, पण सासरची लोकं म्हणतात की तुम्ही तिकडे गेल्यावरती लक्ष नाही दिलं. माझं माहेर आणि सासर तर फक्त 5च मिनिटाच्या अंतरावर आहे. आता एवढा काय त्यात फरक असणार आहे. आणि पूर्वी ना दिवाळीत एवढी थंडी असायची, पण हल्ली हा पाऊसच काही संपत नाहीये. आणि इकडे आल्यापासून आमचं स्पेशल तर काही नाहीच आहे, त्यामुळे 2 दिवसाचा ब्लॉग मी एकत्र शूट केला. आणि कॅमेरा सुरू झाल्यानंतर माझ्या पिल्लाला औषध सुद्धा छान छानच वाटायला लागतं. इकडून तिकडे आणि तिकडून इकडे अशाच आमच्या दिवसभर चक्रा चाललेल्या असतात, कारण माझी मावशी समोरच राहते, तिकडेच आम्ही निघालो होतो. तर काल मी सगळ्यांसाठी पावभाजी बनवली होती आणि आज माईने सगळ्यांसाठी इडली सांबार बनवले. आता म्हणतील काही जण सारखंच काही ते बनवता, पण आमच्याकडे पावभाजी आणि इडली सांबार या गोष्टी नेहमीच बनत असतात. चला, तुमची दिवाळीची सुट्टी कशी चालली आहे मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.